आधुनिक पायाभूत सुविधांसोबत तंत्रज्ञानाची सांगड घातल्यामुळे भारत स्मार्ट वाहतुकीच्या दिशेनं वाटचाल करत असून विकसित भारताच्या प्रवासात वाहतूक क्षेत्रात अभूतपूर्व परिवर्तन होणार आहे, असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला आहे. नवी दिल्लीतल्या भारत मंडपम इथं भारतातील सर्वात मोठं परिवहन प्रदर्शन भारत मोबिलिटी ग्लोबल एक्स्पो 2025चं उद्घाटन केल्यानंतर ते आज बोलत होते. देशात लोकांच्या आकांक्षांनुसार वाहनं आणि परिवहन क्षेत्रामध्ये होत असलेल्या परिवर्तनाचे सकारात्मक परिणाम दिसून येत आहेत. जेव्हा भारत तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होईल तेव्हा वाहन उद्योगाचा विस्तारही तितक्याच मोठ्या प्रमाणात झालेला असेल, असं ते म्हणाले. भारताचा परिवहन उद्योग हा भविष्यवेधी आहे. युवा लोकसंख्या, वाढणारा नवमध्यम वर्ग, वेगवान शहरीकरण, आधुनिक पायाभूत सुविधा, मेक इन इंडिया अंतर्गत तयार होणारी परवडणारी वाहनं हे सगळे घटक परिवहन क्षेत्राला नवी ऊर्जा देणारे आहेत, असं पंतप्रधान म्हणाले. प्रवासाची सुलभता हे आज भारतासाठी सर्वोच्च प्राधान्य आहे, असं त्यांनी सांगितलं.
मोबिलिटी सेक्टर के भी अभूतपूर्व ट्रांसफॉर्मेशन की कई गुना विस्तार की यात्रा होने वाली है. भारत में मोबिलिटी के फ्यूचर को ड्राइव करने वाले कई फैक्टर्स हैं, जैसे भारत की सबसे बड़ी युवा आबादी, मिडिल क्लास का लगातार बढ़ता दायरा, तेजी से होता अर्बनाइजेशन, भारत में बन रहा आधुनिक इंफ्रास्ट्रक्चर, मेक इन इंडिया से अफोर्डेबल व्हीकल, ये सारे फैक्टर्स भारत में ऑटो सेक्टर की ग्रोथ को पुश करने वाले हैं, नई ताकत देने वाले हैं.
दशकभरापूर्वी खराब रस्ते आणि उत्तम पायाभूत सुविधांच्या अभावामुळे वाहन खरेदीचं प्रमाण कमी होतं. आता मात्र आधुनिक पायाभूत सुविधांची उभारणी, कनेक्टिव्हिटीला मिळालेली गती, कमी झालेला लॉजिस्टिक खर्च यामुळे वाहन क्षेत्रात संधींची अनेक दारं खुली झाली आहेत, असं ते म्हणाले. गेल्या दशकभरात या क्षेत्रात FDI, तंत्रज्ञान हस्तांतरण आणि जागतिक भागीदारीचे नवे मार्ग खुले झाले आहेत. या क्षेत्रात भविष्य घडवू पाहणाऱ्या प्रत्येक गुंतवणूकदारासाठी भारत एक उत्कृष्ट स्थान आहे, असं पंतप्रधान म्हणाले. गेल्या 4 वर्षात भारतात वाहन क्षेत्रात 36 अब्ज डॉलर्सहून अधिक परदेशी गुंतवणूक झाली आहे. येत्या काही वर्षात ही गुंतवणूक वाढणार आहे, असं ते म्हणाले. भारत वाहन उत्पादनाशी निगडीत सगळी व्यवस्था उभी राहावी यासाठी सरकारचे प्रयत्न सुरू आहेत, याकडे त्यांनी लक्ष वेधलं.
आज भारत हरित तंत्रज्ञान, इलेक्ट्रिक वाहनं, हायड्रोजन इंधन आणि जैव इंधनाच्या विकासावर लक्ष केंद्रित करत आहे. इलेक्ट्रिक वाहनांच्या विक्रीत 10 वर्षात 640 पटीनं वाढ झाली आहे असं सांगत इलेक्ट्रिक वाहनांच्या उत्पादन आणि खरेदीसाठी सरकार मोठ्या सवलती देत असल्याचं पंतप्रधानांनी अधोरेखित केलं.
Three wheeler, e ambulance, e truck ऐसे करीब 28 लाख ईवीज खरीदने के लिए मदद दी जाएगी. पीएम ई बस सेवा भी शुरू की गई है. ईवी कार मैन्युफैक्चरिंग में जो ग्लोबल इन्वेस्टर भारत आना चाहते हैं, उसके लिए भी रास्ते बनाए गए हैं. भारत में क्वालिटी ईवी मैन्युफैक्चरिंग इकोसिस्टम के विस्तार में, वैल्यू चेन के निर्माण में मदद मिलेगी. साथियों, ग्लोबल वार्मिंग की, क्लाइमेट की चुनौती से निपटने के लिए हमें सोलर पावर को, अल्टरनेटिव फ्यूल को लगातार प्रमोट करते रहना है.